नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला जगण्यासाठी ऑक्सिजन गरजेचा असतो. समस्त प्राणीवर्गाला सुद्धा जगण्यासाठी ऑक्सिजन गरजेचा असतो. ऑक्सिजनचा शोध घेणारा माणूस जोसेफ प्रिस्ले यांच्याविषयी आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात माहिती घेणार आहोत. जोसेफ प्रिस्ले हे रसायनशास्त्रज्ञ, नैसर्गिक तत्त्वज्ञानी, फुटीरवादी ब्रह्मज्ञानी, व्याकरणकार, मल्टीविषय शिक्षणतज्ज्ञ आणि उदारमतवादी राजकीय सिद्धांत प्रकाशित करणारे तसेच व्याकरणकार आणि शिक्षक देखील होते. जोसेफ प्रिस्ले यांचा जन्म 13 मार्च 1733ला झाला. जोसेफ प्रिस्ले यांनी आपले बहुतेक आयुष्य हे शिक्षक आणि उपदेशक या नात्याने व्यतीत केले. प्रिस्ले हे एक खरे बहुविवाह होते. त्यांनी धर्मशास्त्र, इतिहास, शिक्षण, सौंदर्यशास्त्र आणि राजकारण तसेच विज्ञान या विषयांवर पुस्तके आणि लेख लिहिले. आपल्या आयुष्यात ते विज्ञानशास्त्रातील कार्याबद्दल आणि धर्मशास्त्र आणि राजकारणाबद्दलच्या त्यांच्या मतांसाठी देखील परिचित होते. त्यांचे वैज्ञानिक हितसंबंध 1760च्या दशकाच्या मध्यभागी सुरू झाले. याच काळात त्यांनी आपले इतिहास आणि विद्युत विद्येचे पुस्तक लिहायला सुरुवात केली. या कार्यासाठी त्यांना कित्येक लोकांची मदत मिळाली. यामध्ये बेंजामिन फ्रँकलिन, विल्यम वॉटसन आणि जॉन कॅन्टन या लोकांनी त्यांना मदत केली. पुस्तक लिहिताना त्यांनी अनेक प्रयोग केले. यापैकी इलेक्ट्रोस्टॅटिकच्या व्यस्त स्क्वेअर कायद्याचे एक कल्पक प्रदर्शन होते. हे सहसा कोलॅम्बचा कायदा म्हणून ओळखले जाते, परंतु प्रिस्लेचे काम कोलॅम्बच्या अंदाजे 20 वर्षापूर्वीचे आहे. मुख्य म्हणजे विजेच्या कामाच्या परिणामी 1766मध्ये रॉयल सोसायटीच्या फेलोशिपवर त्यांची निवड करण्यात आली. प्रिस्ले यांनी अध्यापनाचा राजीनामा दिला आणि लीड्समधील प्रेस्बेटेरियन मंडळी म्हणून काम करणाऱ्या मिल हिल चॅपेलचे ते मंत्री झाले. येथेच त्यांनी इतिहास आणि विद्युत राज्य 1767मध्ये पूर्ण केले आणि ऑप्टिक्सचा इतिहास 1762मध्ये लिहिला. लीड्समध्ये राहताना आणि काम करत असताना ते लीड्स ग्रंथालयाचे संस्थापक आणि सदस्य बनले. त्यानंतर ते सचिव झाले आणि तिथेच ते अध्यक्ष देखील झाले. जेव्हा प्रिस्ले लीड्समध्ये होते तेव्हाच त्यांनी सर्वात महत्त्वाचे वैज्ञानिक संशोधन म्हणजेच वायूंच्या स्वरूपाशी आणि त्यांच्या गुणधर्मांशी जोडलेल्या संशोधनास सुरुवात केली. याचा एक विचित्र परिणाम म्हणजे प्रिस्टली सॉफ्ट ड्रिंक्स इंडस्ट्रीचा जनक असल्याचा दावा करू शकतो. त्याला कार्बन डायऑक्साईड पाण्यात विरघळण्यासाठी एक तंत्र सापडले, ज्यामुळे एक सुखद फिझी चव तयार होईल. 100 वर्षानंतर जेव्हा बाथच्या मिस्टर बॉलरने त्याचा सॉफ्ट ड्रिंक्स उद्योग स्थापला तेव्हा त्याला ह्या शोधाचा फायदा झाला. प्रिस्ले 1773मध्ये अर्ल ऑफ शेलबर्नच्या सेवेत दाखल झाले आणि या सेवेत असतानाच त्यांना ऑक्सिजन सापडला. प्रयोगांच्या क्लासिक मालिकेमध्ये त्यांनी मर्क्युरिक ऑक्साईड गरम करण्यासाठी आपल्या 12 इंचाच्या बर्निंग लेन्सचा वापर केला. ऑक्सिजन हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा शोध होता. तरीही प्रिस्लेंनी ammonia, sulphur dioxide, nitrous oxide आणि नायट्रोजन डायऑक्साईड यांसारख्या वायूंचे पृथक्करण केले आणि ओळख करून त्या वायूंचे वर्णन देखील केले. पेनिसिल्व्हेनियामध्ये त्यांचे स्थलांतरण झाल्यानंतर पेनिसिल्व्हिया विद्यापीठात रसायनशास्त्राची खुर्ची त्यांना ऑफर करण्यात आली, ज्याची स्थापना बेंजामिन फ्रँकलिन यांनी केली होती. वयाच्या 81व्या वर्षी 6 फेब्रुवारी 1804मध्ये जोसेफ प्रिस्लिन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे व्यक्तिविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.